ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयाने प्रेरित असणाऱ्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित श्री आदर्श आदर्श विद्यामंदिर विंग या प्रशालेमध्ये आज शिक्षकांचा सत्कार सोहळा साजरा होत आहे. म्हणतात ना, शिक्षणाने घडती सारे मंत्र एक नवा, गंगेच्या ह्या शिक्षणाला संस्काराचा घाट हवा. या पद्धतीने संस्काराचा घाट घालण्याचं काम दत्तात्रय स्मारक समिती, त्याचबरोबर विंग ग्रामपंचायत, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती आणि पंचक्रोशीतील व्यक्तींनी आमचा या ठिकाणी अतिशय सुंदररित्या हा सोहळा किंवा कृतज्ञता व्यक्त करण्याचा कार्यक्रम घेतला. त्याबद्दल मी प्रशालेच्या वतीने आणि श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांची शतशः ऋणी राहते. खरोखरच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन हा जो आहे, सोहळा जो आहे, हा शिक्षक दिन म्हणून सर्व देशभर साजरा केला जातो आणि त्या त्याची जी परंपरा आहे किंवा त्याचा जो घाट आहे तो घाट खरोखर सगळीकडे रुजवला जातो आणि हा जो संस्काराचा भाग आहे हा भाग या ठिकाणी या सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी दाखवला आणि मुलांच्यावरती संस्कार केले, याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे ऋण व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार. आज पाच सप्टेंबर भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा होतोय. खरं तर पिढ्या घडवण्याचं काम जे करतात, आईवडिलांच्या नंतर दुय्यम स्थान असलेला हा शिक्षक वर्ग आणि या शिक्षक दिनाच्या निमित्तानं त्यांचा सत्कार सन्मान करून त्यांनी जे जे ऋण आमच्यावरती केलेले आहेत त्याच्यातून थोडंसं उतराई होण्याचं आम्ही ठरवलेलं होतं. शालेय व्यवस्थापन व विकास समिती, दत्तात्रेय कैलासवासी दत्तात्रेय कचरे स्मारक समिती, तसेच विंग ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं हा आदर्श विद्यामंदिर विंगमध्ये आम्ही हा थोडासा सन्मानाचा सोहळा साजरा केलेला होता. आणि मी सर्वांच्या वतीनं या सर्व शिक्षकांच्या सत्काराच्या सन्मानाच्या याच्यामध्ये मी त्यांना महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या सर्व शिक्षकांना वंदन करून त्यांचं हे कार्य आजपर्यंत फार मोठं चाललेलं होतं आणि त्यांचं असंच कार्य पिढ्या घडवण्याचं कायमस्वरूपी पुढं चालावं, त्यांना ईश्वराकडून अशीच शक्ती आणि प्रेरणा मिळावी ही इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.